नमस्कार मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आणि माझा मित्र चाललो होतो आम्ही चितळे रोडने, तर आम्हाला दिसलं शाडू गणपती मॉल. तर म्हणलं आम्हीही बघतो आणि तुम्हालाही दाखवतो. तर चला बघूयात आपण या शाडू गणपती मॉलमध्ये कशा प्रकारे मूर्ती आहेत. आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या नगरकर मित्राबरोबर. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका गणपती बाप्पा मोरया. तर चला बघूयात आपण हा मॉल. तर आम्ही आतमध्ये गेलो तर फ्रंटलाच त्यांनी स्पिन व्हील गेम ठेवलेला आहे आपल्या ग्राहकांसाठी. तर एवढ्या मूर्त्या बघून आम्ही कुठून चालू करावं हे सुचत नव्हतं. तर आम्ही मोठ्या मूर्त्यांपासून चालू केलं. तर या ठराविक मूर्त्या त्यांनी POPच्या ठेवलेल्या आहेत आणि बाकीच्या सर्व शाडूच्या मूर्त्या आहेत. तर चला बघूयात आपण पूर्ण मॉलमध्ये गणपती मूर्त्या.
तर मंडळींनो, तुम्हाला हा शाडू गणपती मॉल कसा वाटला आणि यातल्या मूर्त्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि हा मॉल आहे आपल्या चितळे रोडवर, तर तुम्ही इथे एकदा अवश्य भेट द्या. आणि तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब जर नसेल केला तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.